हुपरीतील अवैध मदरसाचे बांधकाम कायमस्वरूपी निष्कासित करा, तर हुपरी गाव बंद करण्याचा उपोषणकर्त्यांचा इशारा. मौजे हुपरी येथील गट क्रमांक आठशे चव्वेचाळीस या ठिकाणी असलेल्या अवैध मदरसाचे बांधकाम कायमस्वरूपी निष्कासित करण्यासाठी हुपरी नगर परिषदच्या समोर नितीन काकडे, राजेंद्र पाटील, प्रशांत साळुंके, प्रतापराव भोसले हे उपोषणाला बसले आहेत.
या उपोषणकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी गोकुळ दूध संघाचे संचालक मुरलीधर जाधव, शिवसेना शिंदेगट तालुकाध्यक्ष अजित सुतार तसेच गावातील अन्य पक्षाचे कार्यकर्ते व प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होते. नगर परिषदेच्या अनागोंदी कारभाराचा निषेध करत जोपर्यंत नगर परिषद ठोस पाऊल उचलत नाही तोपर्यंत उपोषण बंद करणार नाही, तसंच जर आमच्या मागणीचा विचार केला नाही तर हुपरी गाव बंद करण्याचा इशाराही उपोषणकर्त्यांनी दिलाय.
गट नंबर आठशे चव्वेचाळीस येथे अनधिकृत जे बांधकाम मदरशात झालेलं आहे ते तात्काळ कारवाई करण्यासाठी हुपरी येथील नगर परिषदने एकोणीस तारखेला नोटीस लावली होती की तात्काळ काढून घ्या, तर तिने काही कारवाई केली नाही. ह्या मागणीसाठी का-, तात्काळ काढण्यासाठी आणि मागणीसाठी आम्ही आता इथं उपोषण करत आहे.
मध्ये एकोणीसशे ब्याऐंशी पासून मुस्लिम समाजाने अतिक्रमण केलेलं आहे. वारंवार या गोष्टीवर हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने, इतर राजकीय समाज संघटनेच्या वतीने तक्रारी दिलेल्या आहेत, पण प्रशासनाने याकडे चाल ढकल करत आजपर्यंत त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आज त्या गोष्टीला त्यांनी पक्क बांधकाम करण्यास सुरुवात केलेला आहे. हा दोन हजार एकोणीसला ते नगरपालिकेच्या नोटिशीच्या आधारे त्यांनी कोर्टामध्ये दावा दाखल करता तो दावा कोर्टाने फेटाळलेला आहे आणि ते बांधकाम बेकायदेशीर असे घोषित केलेलं आहे. तरीही ते बांधकाम काढण्यासाठी नगरपालिका आणि प्रशासन चाल ढकल करत आहे. ते बांधकाम जो पण काढत नाहीत तो पण आम्ही आमच्या उपोषणावर ठाम आहोत.
महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.